श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या सोमवारी श्रावणी सोमवारसुद्धा आहे आणि याच दिवशी सव्वीस ऑगस्टला आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. तर या दिवशी बाळकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि हाच जन्मोत्सव आपल्याला सोमवारी सव्वीस ऑगस्टला साजरा करायचा आहे. जन्माष्टमीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीला अनंत पुण्याची प्राप्ती होते आणि सुख, समृद्धी, ऐश्वर्याचा आशीर्वाद भगवान श्रीकृष्णांकडून त्या व्यक्तीला प्राप्त होत असतो. तर आपल्याला सर्वांना कृष्ण जन्माष्टमी ही सोमवारी सव्वीस ऑगस्टला साजरी करायची आहे. तर ही कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, कृष्ण जन्माष्टमीची पूजा विधी ही कशी आपल्याला करायची आहे आणि त्याचप्रमाणे कृष्ण जन्मोत्सवाच्या वेळेस आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते स्तोत्र आणि मंत्र हे पठण करायचे आहेत आणि भगवान बाळकृष्णांना आपल्याला या दिवशी कोणता नैवेद्य हा अर्पण करायचा आहे, कोणता नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तरपूजा ही कशी करावी याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करू शकतात आणि भगवान बाळकृष्ण हे तुमच्यावरही प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुद्धा सुख समृद्धीचा आशीर्वाद हा भरभरून देतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असलीच पाहिजे. आणि जरी तुमच्याकडे बाळकृष्णाचा जन्मोत्सव हा साजरा करण्याची परंपरा नसेल तरीसुद्धा तुम्ही हा बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा हा करू शकतात. आणि हा बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आपल्याला एक पाळणासुद्धा असणं आपल्याकडे गरजेचं आहे. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे हे आपल्याला मिळत आहेत. जर तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जो काही पाळणा हा घेता येत असेल तो तुम्ही घेऊ शकतात आणि नाहीच शक्य झालं तर तुम्ही तुम्ही स्वतः घरीसुद्धा एखादा सुंदर पाळणा हा बनवू शकतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून साजरी करायची आहे. श्रीकृष्णांचा जन्म म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतारच होय. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला सोमवारी सव्वीस ऑगस्टलाच करायचा आहे. जरी श्रावण सोमवार असला तरीसुद्धा कृष्ण जन्माष्टमीचं हे व्रत आपल्याला सोमवारीच करायचं आहे. चला तर मग आता आपण बघूया की आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही कशी साजरी करायची आहे, या कृष्ण जन्माष्टमीची पूजा आपल्याला कशी करायची आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की बाळकृष्णांचा जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि हा जन्मोत्सव आपल्याला रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनीच साजरा करायचा आहे. आणि या पूजेसाठी जी काही पूजेची मांडणी आहे ती आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत सोमवारी करून ठेवायची आहे आणि बारा नंतर आपल्याला बारा ते साडेबारा या वेळेमध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांची पूजाही करायची आहे. आणि ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बाळकृष्णांची मूर्तीही आपल्याला पाळण्यामध्ये ठेवायची आहे आणि पाळणा हा हलवायचा आहे. त्यासाठीच अभिषेकाची जी काही सेवा आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला जे काही अलंकार हे घालायचे आहेत ती जी काही सगळी सेवा आहे तुम्हाला ती बारा एकोणचाळीसच्या आधी करून घ्यायची आहे. ठीक बारा वाजता आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेपासून या पूजेला सुरुवात करायची आहे.
तर ही कृष्ण जन्माष्टमीची पूजा आपल्याला कशी करायची आहे हेच आता आपण बघूया. त्यासाठी आपल्याला आपल्या देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग हा ठेवायचा आहे आणि त्यावर एक कापड टाकून तुमच्याकडे पाळणा असेल तो पाळणा ठेवायचा आहे. आणि पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षताही अर्पण करायची आहे आणि एक फुलसुद्धा अर्पण करायचं आहे. दिव्याचे पूजन करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही करून घ्यायची आहे आणि त्यासाठी इथे तांबणामध्ये थोड्या अक्षता या इथे मी टाकून घेतल्या आहे आणि त्यावर आताही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवणार आहे. आणि गणपती बाप्पांना तीन वेळा शुद्ध पाण्याने ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असं म्हणत तीन वेळा आपल्याला शुद्ध पाण्याचे अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तीन वेळा दुधाचा अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असं म्हणतच आपल्याला तीन वेळा गणपती बाप्पांना दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला शुद्ध पाण्याने तीन वेळा गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, गणपते नमः. त्यानंतर ही गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि आता या गणपती बाप्पांच्या मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे इथे विड्याची जोड पानं असतील तर तुम्ही ती घ्यायची आहे आणि त्यावर गणपती बाप्पांची स्थापनाही करायची आहे. आणि जर ही विड्याची जोड पानं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही खाली थोड्या अक्षता टाकून त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीही स्थापन करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता या अर्पण करायच्या आहे. फूलसुद्धा अर्पण करायचं आहे आणि धूप दीप हा ओवाळायचा आहे. कृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला सोमवारी सव्वीस ऑगस्टला साजरी करायची आहे. कृष्ण जन्म हा रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. त्यासाठीच आपल्याला इथे ही जी काही मी सगळी मांडणी केलेली आहे पूजेची, हे जे काही इथे डेकोरेशन मी केलेलं आहे ती सगळी आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. धूपदीप ओवाळून झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला साखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक हा करायचा आहे. त्यासाठी सर्वात प्रथम बाळकृष्णांची मूर्तीसुद्धा आपल्याला तांबणामध्ये घ्यायची आहे. तर या पद्धतीने बाळकृष्णांची मूर्ती तांबणामध्ये ठेवून घेतल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त पठण करत अभिषेक हा करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला पुरुषसूक्त हे पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्रीसूक्त हे पठण करायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता. त्याच पद्धतीने शंखाने सुद्धा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक हा करायचा आहे.
यानंतर बाळकृष्णांची मूर्तीही आपल्याला स्वच्छ पुन्हा धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ एका कापडाने पुसून घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना जर तुम्हाला पुरुषसूक्त किंवा स्त्रीसूक्त हे पठण करता येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत सुद्धा हा अभिषेक करू शकता. आता यानंतर बाळकृष्णांना आपल्याला विधिवत पंचोपचार पूजाही बाळकृष्णांच्या मूर्तीची करून घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बाळकृष्णांना अष्टगंध हे अर्पण करायचं आहे आणि हे अर्पण करत असताना सुद्धा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. यानंतर आता आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि अक्षतासुद्धा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीसाठी जे काही अलंकार तुमच्याकडे असतील ते सगळे अलंकार तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीला अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे जे कुठलं वस्त्र असेल ते वस्त्र तुम्हाला बाळकृष्णांना घालायचं आहे. आता हे जे वस्त्र माझ्याकडे आहे ते मी इथे बाळकृष्णांच्या मूर्तीला या गाता घालणार आहे. कृष्ण जन्माष्टमीसाठी बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला जे काही वस्त्र अलंकार तुम्ही घेतलेले असतील ते सगळे वस्त्र अलंकार तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीला हे घालायचे आहेत. आणि त्यानंतर बाळकृष्णांना अशा छान पद्धतीने सजवल्यानंतर बाळकृष्णांची मूर्तीही आपल्याला पाळण्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. कृष्ण जन्माष्टमी ही आपल्याला साजरी करण्यासाठी आपल्याकडे पाळणा हा असलाच पाहिजे. तर आता ही बाळकृष्णांची मूर्ती मी पाळण्यामध्ये ठेवून घेणार आहे. आता आपल्याला बाळकृष्णांना फुलंही अर्पण करायची आहेत. तुमच्याकडे जी कुठली फुलं असतील ती सगळी फुलं तुम्हाला बाळकृष्णांना अर्पणही करायची आहेत. पण बाळकृष्णांना पिवळे फुलं हे अत्यंत प्रिय असल्यामुळे इथे आपल्याला एक तरी फुले पिवळं फुल बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. आणि त्याच पद्धतीने बाळकृष्णांना भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे. तुळशी मंजिरी ही बाळकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशी मंजिरी ही सुद्धा अर्पण करायची आहे. कृष्णाच्या बाळकृष्णाच्या कुठल्याही पूजेमध्ये तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय त्यांची कुठलीच पूजाही पूर्ण होत नसते. त्यासाठी आपल्याला तुळशी ही नक्कीच मंजिरीसहित बाळकृष्णांना या दिवशी अर्पण करायची आहे. पण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीपत्र हे तोडायचं नाही आहे. तर या पूजेसाठी जे काही तुळशीपत्र आपल्याला लागणार आहे तर ते तुम्ही आदल्या दिवशी म्हणजेच रविवारी तोडून घ्यायचं आहे. पण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीपत्र हे चुकूनही तोडू नका. आता त्यानंतर आपल्याला धूप हा सुद्धा बाळकृष्णांना ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने दिवासुद्धा आपल्याला बाळकृष्णांना ओवाळून हा घ्यायचा आहे.
त्याचप्रमाणे इथे मी एक छोटीशी बासरीसुद्धा आणलेली आहे, ती सुद्धा इथे बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ ठेवणार आहे. तर तुम्ही सुद्धा या दिवशी अशी एक बासरी आणून तीही बाळकृष्णांना जरूर अर्पण करा. तर या पद्धतीने आपल्याला ही सगळी पूजा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायची आहे. कृष्ण जन्म हा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. तर ही सगळी जी पूजा आहे ती आपल्याला म्हणजेच की ही सगळी पूजेची मांडणी, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक, ही जी काही मांडणी आहे, ही जी अभिषेकाची जी काही पूजा आहे ती सगळी पूजा आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांच्या आधीच करून घ्यायची आहे. तर कारण बरोबर बारा एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला कृष्णाचा पाळणा हा हलवायचा आहे. त्यासाठीच आपल्याला अभिषेकाची जी काही सेवा आहे ती साडेबाराच्या आधीच करून घ्यायची आहे. आणि बरोबर बारा एकोणचाळीसला बाळकृष्णांची मूर्तीही आपल्याला पाळण्यामध्ये ठेवायची आहे आणि हा पाळणा आपल्याला हलवायचा आहे. आणि बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला श्रीकृष्णाचा पाळणा हा हलवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही पूजेची मांडणी सगळी सोमवारी रात्री करून ठेवायची आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेकसुद्धा तुम्ही बारा नंतर करू शकतात. आणि बरोबर बारा एकोणचाळीसला श्रीकृष्णांची मूर्तीही आपल्याला पाळण्यामध्ये ठेवायची आहे आणि या पद्धतीने बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्रीकृष्णाचा पाळणा हा आपल्याला हलवायचा आहे. तर आता आपल्याला या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा आहे, तर या दिवशी बाळकृष्णांना आपल्याला नैवेद्यामध्ये तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांना छप्पन्न प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांचा छप्पन्न पदार्थांचा नैवेद्य हा दाखवला जातो. त्यामध्ये मुख्य म्हणजे तर असतं तर सुंठवडा आणि धण्याची पंजिरी. तर इथे आपल्याला धण्याच्या पंजिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच पद्धतीने दही पोह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसंच बाळकृष्णांना दही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला दही साखरेचा, खडी साखरेचा आणि ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुम्ही इथे पाच वेगवेगळ्या फळांचा नैवेद्य हा दाखवू शकतात. तुमच्याकडे जेही फळंही उपलब्ध असतील त्या फळांचा नैवेद्य तुम्ही इथे दाखवू शकता. त्याच पद्धतीने बाळकृष्णांना लोणीसुद्धा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे इथे आपल्याला बाळकृष्णांना या दिवशी लोण्याचा सुद्धा नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे. आणि जो काही नैवेद्य आपण बाळकृष्णांना दाखवू त्या प्रत्येक नैवेद्यावर आपल्याला एक एक तुळशीपत्र हे जरूर ठेवायचं आहे. तर या पद्धतीने नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची आरतीही करायची आहे. तर यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची आणि बाळकृष्णांची आरतीही करायची आहे. बाळकृष्णांची आरती जर तुम्हाला येत नसेल तर ती तुम्ही यूट्यूबला सर्च करून सुद्धा त्या पद्धतीने ती आरती म्हणू शकतात. आणि आरती करत असताना या पद्धतीने आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असताना आपल्या कुटुंबामध्ये जितकेही सदस्य हे उपस्थित आहेत, हजर आहेत, त्या सर्वांनी जागरण करायचं आहे आणि या पद्धतीने ही सगळी पूजा अर्चा करायची आहे आणि बाळकृष्णांची आरतीसुद्धा सगळ्यांनी मिळून करायची आहे. आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने मिळून हा कृष्णजन्म आपल्याला अगदी आनंदानं आणि उत्साहानं साजरा करायचा आहे.
तसंच तुम्हाला इथे जो कुठला पाळणा हा येत असेल तो पाळणासुद्धा तुम्ही या दिवशी जरूर म्हणायचा आहे. तर यानंतर आपल्याला सेवासुद्धा करायच्या आहे. तर आपल्याला सेवा कोणकोणत्या करायच्या आहे, तर आपल्याकडे जे काही नित्यसेवेचं पुस्तक आहे त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला गीतेचा पंधरावा अध्याय हा आपल्याला पठण करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे गीतेची जी काही अठरा नावं आहेत तीसुद्धा आपल्याला पठण करायची आहे. आणि ही जी काही सेवा आहे ती आपल्याला श्रीकृष्णाचा पाळणा हलवल्यानंतरच करायची आहे. ही गोष्ट तुम्ही इथे लक्षात ठेवा. कृष्ण जन्म झाल्यानंतर श्रीकृष्णांचा पाळणा हलवून झाल्यानंतरच आपल्याला ही जी काही गीतेची अठरा नावं आणि गीतेचा पंधरावा अध्याय आहे ते पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे एक मंत्र आहे, तो मंत्रसुद्धा आपल्याला यानंतर पठण करायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे, तर तर तो मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. तर असा हा मंत्र आहे आणि हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. आणि जर एकशे आठ वेळा पठण करणं तुम्हाला जमत नसेल तर निदान सोळा वेळा तरी तुम्ही हा मंत्र नक्की पठण करा. आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा आपल्याला कसा सोडायचा आहे, तर तो आपल्याला रात्री बारा एकोणचाळीस नंतर सोडायचा असतो. तर आपण यामध्ये बाळकृष्णाला जे काही पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवलेले आहेत त्या पदार्थांमधूनच एक पदार्थ हा घेऊन तो तुम्हाला खायचा आहे आणि हा उपवास सोडायचा आहे. कारण इतक्या रात्री तर आपण काही जेवणही करणार नाही, त्यामुळे नैवेद्यामधलाच एक पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि या पूजेची उत्तर पूजा कशी करायची आहे, तर मंगळवारी आहे गोकुळाष्टमी. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपले स्नान वगैरे आटपायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर अगदी देवघरासमोरच ही पूजा मांडणी केली असेल तर ही पूजा मांडणी उचलूनच तुम्हाला तुमची देवपूजाही करता येईल. आणि जर तुम्ही देवघराच्या बाजूला साईडला ही पूजा मांडणी केली असेल तर आधी तुम्ही देवपूजा करून घ्या आणि त्यानंतर देवघरात आणि या पूजेच्या मांडणीसमोर सुद्धा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि या संपूर्ण पूजेच्या मांडणीवर आपल्याला आपल्या हातामध्ये अक्षता घेऊन त्या सगळ्या अक्षता या पूजेच्या मांडणीवर आपल्याला टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर जी काही आपण बाळकृष्णांची आणि गणपती बाप्पांची मूर्तीही घेतलेली आहे ती पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि जो काही नैवेद्य हा आपण दाखवलेला आहे तो आपल्या घरातल्या सर्वांनी मिळून खायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या शेजारी पाजारी ज्या काही व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा तुम्ही हा प्रसाद म्हणून वाटू शकता. तर या पद्धतीने या पूजेची उत्तरपूजाही आपल्याला करायची आहे. आणि जर तुम्ही दहीहंडी ही साजरी करत असाल तुमच्या घरी तर तुम्ही दहीहंडी साजरी करून झाल्यानंतर या पूजेची उत्तरपूजाही करू शकतात. तर याप्रमाणे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही सोमवारी सव्वीस ऑगस्टला साजरी करायची आहे. आणि तुम्ही सुद्धा याच पद्धतीने श्रीकृष्ण जन्म हा साजरा करा आणि मी ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या सेवासुद्धा जरूर करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.